चांदवड तालुक्यातील पारेगाव येथे तहसीलदार शरद मंडलिक व तालुका पुरवठा अधिकारी बी पी खंगर यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली असता त्यांना चोपन्न क्विंटल गहू आढळून आला. त्यांनी या धान्याचा पंचनामा करून रेशन दुकान सील केले आहे. चांदवड तालुक्यातील सुमारे तीन हजार लोकसंख्या असलेल्या पारेगाव येथे शासनाच्या रेशन धान्य दुकानात आलेले धान्य गावातील नागरिकांना वाटप करण्याऐवजी दुकानदार त्याची काळ्या बाजारात विक्री करत असे, असा आरोप उपसरपंच रमाकांत शिंदे यांनी करून अशी तक्रारही तहसीलदाराकडे केली होती. आपल्याविरुद्ध तक्रार झालेले कळताच रेशन दुकानदाराने पसार केलेला माल पुन्हा रात्री दोन वाजेच्या सुमारास टेम्पोत आणून दुकानात खाली करत असताना त्याच्यावर पाळत ठेवून ग्रामस्थांनी त्याला रंगेहात पकडले व याची कल्पना पोलिसांना दिली असता रात्री पोलीस घटनास्थळी पोहोचले. तर सकाळी तहसीलदार व पुरवठा अधिकाऱ्यांनी पारेगावला जाऊन ग्रामस्थांनी पकडलेल्या धान्याचा पंचनामा करून रेशन दुकानाला सील ठोकले आहे. दरम्यान आपण धान्याचा कोणताही काळाबाजार केला नसल्याचे दुकानदाराचे म्हणणे असून आपण घरी ठेवलेले धान्य रात्री टेम्पोत आणत असताना ग्रामस्थांनी पकडले आहे.
दुकानामधनं मार्च महिन्याचं रेशन आलं नव्हतं, म्हणून आम्ही रीतसर तहसीलदार प्रांत साहेबांकडे चौकशी केली असता त्यांनी आम्हाला सांगितलं की वीस तारखेला तुमच्या गावचं धान्य गेलेलं आहे, परंतु ती एक मे पर्यंत एक मा एप्रिलपर्यंत आमच्या गावात धान्य आले नव्हतं, म्हणून आम्ही रीतसर त्यांच्याकडे तक्रार केली. आणि काल रात्री मग अचानक गाडी भरून आली. तिथं गाडी गोडाऊनला खाली होत असताना आम्ही त्या गाडीचा पंचनामा केला, पोलिसांना बोलवलं, तहसीलदार प्रांत साहेबांना निवेदन दिलं.
घरामध्ये अं, माल ठेवलेला होता, ते रिपेलिंगला टाकायचं होतं दुकान, त्याच्यामुळे माल तिकडे शिफ्ट केलेला होता. अं, मुलगी आजारी होती आठ दहा दिवसापासून, त्याच्यामुळे मा- माल वाटप करता नाही आला. मी सगळ्यांना लाभार्थ्यांना मी सगळ्यांना सांगितलंय, ग्रामपंचायत तसं मी सांगितलेलं आहे का माल मी वाटणार, पण माझी म- मजबुरी, घरची परिस्थिती, मुलगी आजारी, त्याच्यामुळे मला ते वाटता नाही आला, तर तरी तो माल मी वाटणार आहे. एक त्याच्यातून एक कट्टा सुद्धा इकडे तिकडे नाही, कोणाला एक किलो सुद्धा दिलेलं नाही. आणि सगळे लाभ म्हणजे सगळे लाभार्थ्यांना सुद्धा मी सांगितलेलं आहे तर तुमचा माल मी तुम्हाला वाटणार आहे.